उदयनराजे भोसले यांचं आगमन झालेलं आहे. त्याचबरोबर
आदरणीय महाराज साहेबांचा ज्यावेळी उमेदवारी अर्ज आम्ही भरला, त्या दिवशी महाराज साहेबांचा अर्ज भरून झाल्यानंतर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मला सांगितले की शंभूराज, तुम्ही सातारचे पालकमंत्री आहात आणि उदयनराजे भोसले प्रचंड मताने निवडून आले पाहिजे, ही जबाबदारी तुमच्यावरती आहे. माझ्यावर जबाबदारी माननीय मुख्यमंत्र्यांच्या खांद्यावरती आज देतो की या ढेबेवाडी विभागामध्ये आपल्याला आदरणीय उदयनराजे भोसले साहेबांना प्रचंड मताने या ठिकाणी निवडून द्यायचं. आता महाराज साहेब, आमच्या लोकांना धनुष्यबाणाचं चिन्ह माहिती आहे, दुसरं चिन्ह आम्ही आमच्या लोकांना कधी माहिती होऊन दिलं नाही. पण आता आपल्याला जराशी बदलाबदली आदलाबदली एवढ्यासाठी करायची आहे. या निवडणुकीला धनुष्यबाण मशीनवर नसणार आहे. म्हणजे आपण एक ध्यानात ठेवायचं, मशीन बघायचं, धनुष्यबाण असला तर धनुष्यबाण, धनुष्यबाण नसला तर कमळ. म्हणजे बरोबर ना? इथं काय धनुष्यबाण असायचा प्रश्नच नाही, धनुष्यबाण नाही आपला या निवडणुकीत. पण महाराज साहेब, आम्ही आता कमळाला मतं देणार, पण कमळाला विधानसभेला तर धनुष्यबाणाला मतं दिली पाहिजे. म्हणजे आमची पिट्या हे ठीक आहे, आमच्या मतदारसंघामध्ये नाना कमळ आहे नाही असं नाही, ठीक आहे, प्रमाण कमी जास्त काय आपण इथं चर्चा करायचा विषय नाही. पण आम्ही कसं युती धर्म आता पाळलाय आणि मुख्यमंत्री शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री दादा यांनी जो आदेश दिला तो पाळायची जबाबदारी त्यांच्या मंत्रिमंडळातला एक मंत्री म्हणून माझी आहे. काय मी आपल्याला एकच सांगतो, माझा एकच एक कार्यकर्ता जो समोर बसलाय हा चौथी पिढी आहे, हा देसाई परिवारावर निष्ठा ठेवणारा आहे. 4-2 रुपये पुढे टाकले किंवा पोतभर पैसा जरी पुढे टाकला तरी त्याला न भुलणारा हा देसाई गटाचा निष्ठावान कार्यकर्ता माझ्या मतदारसंघातला. त्यामुळे आपण निर्धास्त राहा. त्या दिवशी शिंदे साहेबांच्या, फडणवीस साहेबांच्या, दादांच्या समोर मी शब्द दिलाय, तो शब्द विचारपूर्वक मी दिलाय, कारण माझा विश्वास माझ्या या सगळ्या कार्यकर्त्यांच्या वरती आहे. म्हणून आज मी
वेगवेगळ्या जिल्ह्याच्या वेगवेगळ्या तालुक्यामध्ये आपल्याला विकास कामाची गंगा आपल्याला इथं पाहायला मिळते. महिलांचं सक्षमीकरण असेल, तरुणांचं उदात्तीकरण असेल, सायन्स अँड टेक्नॉलॉजी असेल, क्रीडा क्षेत्र असेल, त्याचबरोबर संपूर्ण लहान मुलांचं मुलींचं शिक्षणाचं असेल, एवढं बारकाईने आज भारतीय जनता पक्ष आणि सर्व त्यांचे मित्र पक्षांनी बारकावे संपूर्ण जपले आणि जास्तीत जास्त लोकांना जपण्याचं काम आज भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या माध्यमातून होत आहे, हे आवर्जून या ठिकाणी मला सांगावंसं वाटतंय.
एक काळ होता की हा संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र म्हणलं की संपूर्ण हा काँग्रेसचा बालेकिल्ला. पण मात्र मला हे समजत नाही, अनेक वर्षापासून ज्या लोकांना आपण भरभरून पोत्यांनी आणि खोऱ्यांनी मतं दिले, त्यांच्यावर विश्वास ठेवला. वास्तविकरित्या कृष्णा खोरेसारखा जो प्रकल्प आहे तो त्यांनी मार्गी लावला पाहिजे होता, पण मात्र त्या काळात त्यांनी लोकांना गृहीत धरलं. आणि ज्या वेळेस 96 साली मला अजून आठवतं, मी हा संपूर्ण कृष्णा खोऱ्याची संकल्पना घेऊन माननीय कैलासवासी आदरणीय वंदनीय गोपीनाथ मुंडे साहेबांकडे गेलो आणि त्यांच्याशी चर्चा केली. त्यांनी संपूर्ण चर्चा झाल्यानंतर अनेक अधिकारी त्या ठिकाणी चर्चा करून त्याला मान्यता दिली आणि म्हणून आज या ठिकाणी आपण पाहतो की आपल्या या परिसरातलं जे बांध आणि मराठवाडी जे धरण आहे त्याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावरती दिलासा या भागातल्या लोकांना निश्चितच मिळत आहे. असे अनेक प्रश्न या संपूर्ण डोंगरी परिसरात असतात. निसर्गरम्य जरी हा परिसर असला तर ह्या संपूर्ण भागातल्या लोकांच्या व्यथा काय वेगळ्या असतात. त्या काळात इथं कुठल्याही प्रकारचं इथं कारखानदारी नव्हती आणि लोकांना पर्याय नव्हता, पाणी नव्हतं, धरणं झाली नव्हती. त्यामुळं पर्याय एकच होता की मोठमोठ्या आपल्या कुटुंबाचा आपल्या देखरेख करायची असेल, त्यांचा उदरनिर्वाह करायचा असेल तर आपल्याला जाऊन बाहेर जाऊन अंगावरच्या फक्त कपड्यावर बाहेर जाऊन या ठिकाणचे लोक मुंबई, नवी मुंबई, ठाणे, मग पिंपरी चिंचवड या सगळ्या परिसरात जाऊन ते स्थायिक झाले. आणि मला अभिमान वाटतो की अंगावरच्या कपड्यावर अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत गेलेले या भागातले सर्व संपूर्ण या इथले भूमी पुरुष, या भूमीतले संपूर्ण जे मान्यवर त्या ठिकाणी गेले आणि कोट्यावधी मुंबईत जाऊन स्वतःचं अस्तित्व दिले, वेगवेगळं अस्तित्व निर्माण केलं. मोठमोठ्या संस्था कोट्यावधी रुपयाची तिथं ज्याच्या माध्यमातून उलाढाल होती, त्या अशा मोठ्या संस्था, अनेक संस्था मुंबईसारख्या ठिकाणी त्या ठिकाणी उभ्या केल्या. पण शेवटी या भागातले लोक जे आहेत, या बाहेर परिसर असेल, वेगवेगळे खोरे या ठिकाणी असेल, आज ढेबेवाडी खोऱ्यांच्या बाबतीत बोलायचं झालं की ह्या ठिकाणी जे तरुण आहेत त्या तरुणच्या हाताला काम याच परिसरात मिळालं पाहिजे. आणि आमच्या भागातले तरुण आहेत, कोण उद्योजक झाले तर कोणी मोठ्या प्रमाणात शेती करतंय, तर मोठ्या वेगवेगळ्या व्यवसायामध्ये त्यांनी उचान घातला. आणि त्यामुळं हे सर्व करत असताना आदरणीय माननीय आमचे मित्र शंभूराज देसाई यांनी मी आमच्या कर्तव्य निभावण्यात कुठेही कमी पडणार नाही हे पुन्हा एकदा या ठिकाणी मी सांगतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या हक्काचे news channel Lokrajya News 1 like, share आणि सबस्क्राईब करा.